थांबा, पालखी थांबवा. राजे, ही गजापूरची घोडखिंड. इथं शत्रूला थोपवून धरणं सहज शक्य आहे. पाठलागाला असलेला गनिम आता जवळ आलं असेल, त्यामुळे तुम्ही वेगानं विशाळगडाकडे निघावं हेच ठीक. आम्ही आता इथेच थांबतो. महाराज, माझी आण आहे तुम्हाला, तुम्ही जल्दीने निघावं. पुढं सपाटीचा प्रदेश आहे. आपण जर शत्रूच्या तावडीत सापडलो तर पुरता धुव्वा उडेल. तुम्ही निघा राजे, निघा. राजे लाख मेले तरी चालतील, परंतु लाखाचा पोशिंदा मरता कामा नये. अहो, पूर्वी पण आम्ही जिवंत होतोच की, पण हे कसलं जगणं, कुत्र्या मांजरापेक्षाही हीन. पण तुमच्यामुळे, तुमच्यामुळे आमच्या या जगण्याला अर्थ आला. राजे, कशासाठी जगायचं, कशासाठी लढायचं हे आम्हाला तुमच्यामुळे समजलं. हो तर विचारा हे कोणत्याही मावळ्याला. राजे, तुमच्याशिवाय जगणं म्हणजे मरणं आणि तुमच्यासाठी मरणं म्हणजे जगण्याचं सार्थक होणं. राजे, हात जोडतो, पाया पडतो, शेवटचं सांगतोय राजे, आई भवानीची शपथ आहे तुम्हाला. चला निघा राजे, निघा. तुम्ही गडावर पोहोचल्यावर 5 तोफांचे बार करा, आम्ही येतोच मागोमाग. चला निघा राजे, निघा.
होय, आत चला, आतमध्ये बोला.
मर्दानो, ते पहा, दुश्मनांच्या घोड्यांच्या टापांचे आवाज ऐकू येऊ लागले आहेत. आता बाहूंचे बुरुज करा, देहाची तटबंदी करा, छातीचा कोट करा आणि शत्रूला थोपून धरा. मर्दांनो, आपण भाग्यवान आहोत, कारण या मराठी मातीची लाज राखण्यासाठी आई भवानीनं आपली निवड केली. आज आपल्याला आपल्या राजासाठी, देशासाठी मरण्याचा मान मिळणार आहे. चला तर मग, जोपर्यंत तोफांचा आवाज येत नाही तोपर्यंत आपल्याला मरायची परवानगी नाही. घ्या शिवशंकराचं नाव आणि घाला शत्रूवर घाव. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
धन्यवाद.
हर्षिका घारू रगजी. हर्षिका घारू रगजी.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा भावपूर्ण नमस्कार. माझे नाव हर्षिका घारू रगजी, शाळा श्री सरस्वती विद्यालय, आरवली टाक. मी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारातील एक वीरांगना. माझे राजे किती महान होते, काय होता तो त्यांचा प्रसंग. महाराज दक्षिण दिग्गजवरून परतले होते. येताना वाटेत देसाई गडी होती, ती त्यांना जिंकायचीच होती. त्यासाठी त्यांनी सखोजीची निवड केली. झाले, मोर्चे सुरू झाले, लढाया सुरू झाल्या. एवढीशी गडी जिंकायला कितीसा वेळ लागणार? गडीचा मालक धाराधारती पडला होता, तरी गडी जिंकता येत नव्हती. एक दिवस गेला, 10 दिवस गेले, 15 दिवस गेले. महाराज संतापले. महाराजांनी संतापून निरोप पाठवला. महाराज संतापले हे पाहून सर्वांच्या अंगी स्फुरण आले व गडी जिंकली गेली. महाराजांना गडी जिंकण्याची बातमी समजली. कधी एकदा गडीपाशी पोचतो असे महाराजांना झाले. महाराज गडीपाशी पोचले. महाराज जेव्हा गडीपाशी पोचले, पाहतात तर काय, तिथे सखोजीच नव्हता. काही वेळाने सखोजी तिथे आला. महाराजांना सखोजीच्या कुकर्माची बातमी समजली होती. त्याने परक्या स्त्रीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. मावळ्यांनी, सरदारांनी त्याला थांबवायचा खूप प्रयत्न केला, परंतु एका स्त्रीचे शरीर तर आता भ्रष्टच झाले होते. महाराजांना ह्या गोष्टीमुळे संताप तर आलाच होता. महाराजांनी दरबार भरवला. त्या दरबारात सखोजी सावित्रीला घेऊन आला. महाराजांनी सावित्रीला बंदीमुक्त करण्याचा आदेश दिला. सावित्रीच्या मनात अनेक विचार चालू होते. हा राजाचा सेनापती इतका क्रूर असेल तर हा राजा किती क्रूर असणार, मला व माझ्या बाळाला मारून टाकणार. तेवढ्यातच महाराजांपाशी सावित्री धावून गेली व रडू लागली. महाराज तिला म्हणाले, ताईसाहेब, ओ ताईसाहेब. कोण म्हणाले मी तुम्हाला व तुमच्या बाळाला मारणार आहे? मी तर आता तुम्हाला ताई म्हणालो ना, मग हे बाळ तर माझा भाचाच नव्हे. मी माझ्या भाच्याला पहिल्यांदा भेटतो, मग मारून कसे टाकणार? ही जिंकलेली गडी मी बाळाच्या नावावर करत आहे. त्यानंतर महाराजांनी आपली संतापाची नजर सखोजीकडे वळवली. महाराजांनी मावळ्यांना सांगितले, ज्या हाताने सखोजीने परक्या स्त्रीला स्पर्श केला ते हात तोडून टाका, त्याचे डोळे उघडून टाका. सखोजीला आपली चूक समजली होती. जेव्हा महाराज दरबाराच्या बाहेर गेले तेव्हा सावित्रीने दरबाराच्या भिंतीवर महाराजांचे शिल्प कोरले. असे होते छत्रपती शिवाजी महाराज, आदर्श राजा व आदर्श न्यायाधीश. धन्यवाद.
वराडकर.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा भावपूर्ण नमस्कार. मी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारातील एक वीरांगना. माझे राजे किती महान होते आणि त्यांच्याबरोबरचे मावळे तर विचारूच नका. 19 फेब्रुवारी 1630 तो दिवस शिवनेरी किल्ल्यावर सर्वत्र सनई चौघडे वाजत होते. सर्वजण आनंदी आनंद होते, कारण जिजामातांच्या पोटी एक पुत्र जन्मला होता. थोड्या दिवसातच बाळाचे बारसे झाले. बाळाचे नाव शिवाजी शिवाई देवीवरून आणि शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून शिवाजी ठेवण्यात आले. शिवाजी महाराज लहानपणी कोंगनोरला असताना ते पाण्यात नदीत पोहत, त्याचबरोबर गड किल्ले पाहत आणि म्हणत, आई मासाहेब, आम्हाला ते हिरवं निशाण बोचत आहे. तेव्हा तेव्हा जिजामाता म्हणत, शिवबा, तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचं आहे आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला चांगली शिकवण देत आहोत. कधीही परक्या स्त्रीचा अपमान करू नये. परक्या स्त्रीला आई बहिणीप्रमाणे वागावे आणि परक्या स्त्रीचा आदर करावा, मोठ्या माणसांचा आदर करावा, कधीही बोलण्यापूर्वी विचार करावा. आणि त्याचबरोबर स्वराज्य निर्माण करण्यासाठी त्यांना गरज होती ती मावळ्यांची आणि त्यातलाच एक मावळा म्हणजे शिवा काशीद. शिवा काशीद. 12 जुलै तो दिवस, त्या त्या दिवशी पन्हाळगडावर फाजल खानाने वेढा घातला होता. मग हातावर हात धरून बसणं महाराजांना मान्य नव्हतं आणि त्यासाठी त्यांनी नाईक यांना एक योजना आखण्यास सांगितली. नाईक यांनी योजना आखली. महाराजांचा प्रतिकार उदेमुख म्हणजे शिवा काशीद यांना बोलावून घेतले आणि म्हणाले, शिवा, जर महाराजांना सोडायचं असेल तर तुम्हाला तुमचा जीव द्यावा लागेल. शिवा काशीद म्हणाले, इतकंच ना, तयार आहोत आम्ही. आणि एकाच वेळी शिवाजी महाराज आणि शिवा काशीद बाहेर पडले, पण वेगवेगळ्या दरवाजातून. शिवा काशीद मुख्य दरवाजाने बाहेर गेला आणि शिवाजी महाराजांसोबत त्यांचे त्यांचे थोडे सुभेदार पाठच्या दरवाजाने बाहेर पडले. शिवा काशीदला फाजल खानाने ओळखले आणि आदेश दिला, याचे शिर धडापासून वेगळे करा. आणि त्याच वेळी शिवा काशीद म्हणाले, अरे वेड्यांनो, तुम्ही या शिवा काशीदला ओळखलं नाही तर खरा शिवाजी तर नादच सोडून द्या. आणि असं म्हणत तो फाजल खानाच्या अंगावर धावून गेला आणि म्हणाला, जगलो तरी शिवा म्हणून असलो तरी मरणार मात्र शिवाजी महाराज म्हणून. धन्यवाद.